नमस्कार, recipe safar चॅनेलवर आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण लाल भोपळ्याचे मऊ लुसलुशीत घारगे बनवणार आहोत. प्रवासात नेण्यासाठी अत्यंत उपयुक्त रेसिपी आहे. लहानपणी आजी भोपळ्याच्या घारग्यांचा डबा घेऊन यायची, तिची आज खूप आठवण येते. तिला हा व्हिडिओ मी डेडिकेट करते. इथं मी आठशे ग्रॅम भोपळा घेतलेला आहे, कुकरच्या भांड्यात ठेवलेला आहे आणि याला आपण दोन शिट्ट्यांवर उकडून घेणार आहोत. कुकरच्या डब्यात पाणी न घालता दोन शिट्ट्या द्यायच्या आहेत. तळाशी पाणी टाकायचं आहे पण भांड्यात नाही टाकायचं आहे. इथं दोन शिट्ट्यांवर उकडून घेतलेला भोपळा मी एका परातीत व्यवस्थित काढून घेतलेला आहे. बघा, सालीपासून व्यवस्थित सहज अगदी वेगळा होतोय, मऊ शिजलेला आहे अगदी भोपळा. त्यानंतर चमच्यानीच मॅश करून घ्यायचा आहे किंवा मॅशरनी मॅश केला तरी पण चालेल. जेवढा भोपळा आहे तेवढाच गूळ घ्यायचा आहे, पण आमच्याकडे खूप गोड खाल्लं जात नाही, त्यामुळं मी इथं सव्वा वाटीच गूळ घेणार आहे. त्यामुळं आपण मलगाई पोळी किंवा इतर कुठलीही कढीपत्ता चटणी वगैरे बरोबर पण खाऊ शकतो. चहाबरोबर तर हे घारगे खूपच छान लागतात, पण अशा काही टेस्टी चटण्यांबरोबरही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूपच टेस्टी रेसिपी बनते ही. आता इथं एका बाजूला मी हा गर काढून घेतलेला आहे. आता हा मोजून घेऊया आपण. इथं मेजरमेंटचा जो सगळ्यात मोठा कप असतो दोनशे ग्रॅमचा, त्याच्याने आपण आता हा गर मोजून घेऊया. साधारण दोन वाट्या गर भरतो हा. यामध्ये फक्त मी गव्हाचं पीठ वापरणार आहे. तुम्ही यात बारीक रवा, बेसन पीठ किंवा तांदूळ पीठही वापरू शकता, पण गव्हाचं पीठ वापरल्यामुळं खूपच मऊ लुसलुशीत घारगे तयार होतात. ही एक वाटी भरली आहे आणि ही दुसरी वाटी. आता जेवढा गर आहे तेवढाच समप्रमाणात गूळ घ्यायचा आहे, पण इथं मी सव्वाच वाटी घेणार आहे. हे बघू शकताय तुम्ही, दोन वाट्या झालेल्या आहेत. आता इथं गूळ पावडर घेतलेली आहे, थोडासा गूळही किसून घेतलेला आहे मी. माझ्याकडे गूळ पावडरसुद्धा अवेलेबल होती, त्याप्रमाणे मी सव्वा वाटी प्रमाणात इथं पावडर घातलेली आहे. आता इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, फक्त एक वाटी आधी टाकून बघूया आणि गरामध्ये जसं मावेल तसं पीठ टाकत राहायचं आहे आपल्याला. खूप कमी टाकायचं नाही, कारण पीठ आपण ठेवल्यानंतर ते खूप सैल पडतं. आता ही दुसरी वाटी, तुम्ही यामध्ये बारीक रवासुद्धा टाकू शकता, पण इथं अगदीच मऊ लुसलुशीत घारगे आम्हाला आवडतात, त्यामुळं फक्त गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. आता इथं तिसरी वाटी घेतलेली आहे. थोडंसं मीठ घ्यायचं आहे, खूप जास्त मीठ होऊ देऊ नका. आता तीन वाट्या पिठाप्रमाणे तीन टेबलस्पून तेल मी घेणार आहे. इथं अजून पीठ लागणार आहे. आधी आता हे सगळं आपण नीट व्यवस्थित मिक्सअप करून बघूया की अजून किती प्रमाणात पीठ लागणार आहे. आता ही चौथी वाटी मावलेलं आहे पीठ. आता हे सगळं अगदी व्यवस्थित मऊशार मळून घेत राहायचं आहे. पाचवी वाटी लागलेली आहे, पण अगदी एकदम न टाकता थोडं थोडं मिक्स करत राहायचं आहे. रवा टाकला की यातलं सगळं मॉइश्चर ॲब्सॉर्ब होतं, पण इथं मी रवा न टाकल्यामुळं पीठ जरा जास्त प्रमाणात लागणार आहे. हे घारगे चवीला खूपच फिके होणार आहेत, पण त्या त्यामुळंच आपल्याला कढीपत्ता चटणी, मलगाई पोडीची चटणी याबरोबर ते खूप टेस्टी लागतात. दोन वाट्या पिठासाठी मी अजून दोन टेबलस्पून तेल मिक्स केलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मऊशार मळून घेऊया. हाताला थोडंसं तेल लावलेलं आहे मी आणि व्यवस्थित हे गोळा मळून घ्यायचा आहे. झालेलं आहे आता हे. आपण एक पंधरा वीस मिनटं ठेवूया. पंधरा वीस मिनटानंतर आता बघूया. छान झालेलं आहे पीठ, अगदी व्यवस्थित मऊसूत पीठ बनून तयार आहे. आता तुम्ही हे तेलावरही लाटू शकता, पण मी इथं पिठावर लाटायला घेतलेले आहेत घारगे. एखादी वाटी किंवा डब्याच्या झाकणाने आपण त्याचे गोल गोल आकार काढून घेणार आहोत. पिठावर लाटल्यामुळं काय होतं की ते चिकटत नाही आणि व्यवस्थित लाटले जातात, पटकन होतं काम. एका बाजूला कढई तापत ठेवलेली आहे. आता थोडंसं पीठ टाकून चेक करून बघूया. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. खूप मोठा गॅस केला तर त्यात गूळ असल्यामुळं ते पटकन लाल होतात, करपतात, त्यामुळं गॅस मोठा ठेवायचा नाही आणि कमी ठेवल्यानंतर तेल पितात, त्यामुळं गॅस मिडियम ठेवायचा आहे. हे बघा, आता आपण टाकूया. अगदी खूप गर्दी करायची नाही आहे. इथं मी दोनच टाकलेले आहेत आधी. असं झाऱ्याने थोडंसं प्रेस करायचं आहे वरून. आणि हे बघा, टम्म फुगलेले घारगे अगदी तयार. खूपच छान टेस्टी लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये कळवा. रेसिपी सफर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपींसह पुन्हा भेटूया रेसिपी सफरमध्ये. धन्यवाद.